Ravi nine news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तांदुळवाडी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला सन्मान पुरस्कार जाहीर. या पुरस्कारामध्ये सौ मनीषा राजाराम मोटे, महिला सक्षमीकरण, आरोग्य साक्षरता, मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार. श्रीमती शारदा जयसिंग जाधव, घरगुती हिंसा प्रतिबंध, महिला सक्षमीकरण, महिला स्वयंसहाय्यता बचत गट. श्रीमती सावित्री चिंतामणी कांबळे, महिला सक्षमीकरण, महिला स्वयंसहाय्यता बचत गट. सौ सुजाता प्रल्हाद पाटील, हुंडा निर्मूलन, घरगुती हिंसा प्रतिबंध, महिला सक्षमीकरण, महिला स्वयंसहाय्यता बचत गट. यावेळी उपस्थिती श्रीमती अलका गंगाधर काळे सरपंच, श्री शशिकांत रामराव पाटील उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य श्री दीपक पांडुरंग पडळकर, श्री संजय श्रीपती कांबळे, तसेच ग्रामस्थ श्री भानुदास यशवंत मोटे, प्रल्हाद पाटील, विनोद पाटील, तांदुळवाडी गावच्या पोलीस पाटील सौ वैशाली राजाराम पाटील, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष प्रियंका कोळी व ग्रामस्थ हजर होते.
आज आपल्या तांदुळवाडी गावामध्ये अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी, त्याच्यामुळं त्या एक रणरागिणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या पुण्यतिथीत आपण हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि प्रथम मी आदरणीय व्यासपीठ आणि सर्वच पदाधिकारी यांचे मी स्वागत करते आणि माझे दोन शब्द करते. खरं तर पूर्वीच्या काळी महिलांना घराबाहेर म्हणजे आत्तासुद्धा आपण घराबाहेर पडताना विचार करतो, परंतु बघितलं तर शिवाजी महाराजांच्या नंतर अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या गावचे वडील पोलीस पाटील होते, त्या काळी त्यांना शिक्षण दिलेलं आणि त्यांना त्यांचं ते व्यक्तिमत्व एवढे होते की त्यांना त्यांचे सासरे मल्हारराव होळकर एकदा पुण्या पुण्याला जाताना ते चौलीमध्ये थांबले आणि त्यांना पाहताच त्यांच्यातले गुण त्यांना दिसून आले आणि त्यांचं लग्न झालं तेव्हा त्या सात वर्षाच्या होत्या. त्या काही त्यांचं शिक्षण झालेलं. आज आपल्याकडे पाहतात खरं तर त्यांचा इतिहास आपल्याला हा कार्यक्रम जे शासनाने म्हणजे खरोखरच आयोजन केले ते मला खूपच म्हणजे शासनाचं म्हणजे की आभार आभार किंवा कौतुक आहे. कारण का कसं आहे, एवढ्या शिवाजी महाराजांच्या नंतर कर्तृत्व कोणाचं असेल तर अहिल्याबाई होळकरांचं. त्यांनी सातव्या वर्षी त्यांचं लग्न झालं तेव्हा त्या प्रशास प्रशासकीय काम शिकल्या, तर घोडे घोडा चा चालवणे किंवा इतर सर्व जे मैदानी खेळ त्या सर्व शिकल्या आणि ते करत करत त्यांनी त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असं दोन अपत्य झाले. आणि का माहिती काय म्हणतात म्हणजे त्या एक देव अवतार किंवा देवीच होत्या. तेव्हा त्यांच्या म्हणजे म्हणजे ज्या लोक अशी कर्तृत्वान असतात त्यांच्या नेहमी जीवनात दुःख असतं आणि त्यांच्या लहान वयातच त्यांचे पतींचं निधन झालं. त्या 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 वेळी सती जाण्याची प्रथा होती. त्यांचे सासरे त्यांनीच त्यांना सती जाण्यापासून परावृत्त केलं. तरी पण मग त्यांनी थोडंसं म्हणजे स आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी त्यांनी परत आपण राजकारणात घ्यावं म्हणून सगळं दुःख बाजूला सारून त्या राज आपल्या प्रजेसाठी त्या नव्याने उमेदीने उभा राहिल्या. त्यातच त्यांच्या मुलाचंही निधन झालं. एवढं सगळं असताना सुद्धा त्यांनी फक्त प्रजा आपल्या नजरेसमोर ठेवली. त्या काळात त्यांनी अकुशल पद्धतीनं आपलं प्रशासन चालवलं. तर ज्या महिलांना विधवा महिला होत्या त्या काळात त्यांनी त्यांना आपल्या पतीच्या म्हणजे संपत्तीत वाटा मिळवून देण्याचं अन अनमोल कार्य केलं. म्हणजे मला काय वाटतं आत्तापेक्षा सुद्धा त्या काळात आत सतरा अठरा शतकात त्या व्यक्तीचं किती बुद्धिमत्ता चालत होती, म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे. अजूनही आपल्या महिलांना बाहेर बाहेर पडायला नको वाटतं, इथं चार लोक आहेत तिला, पण ती एक प्रशासक एक सुंदर म्हणजे एक राज्य चालवत होत्या. अशा पद्धतीनं त्यांनी ते पतीच्या वा सिंहा पतीच्या इस्टेटीतला वाटा मिळावा किंवा दत्तक मूल त्यांनी घ्यावं, एका एका जीवन होण्याच्या दत्तक मूल घ्यावं अशा त्यांनी योजना राबवल्या. तसेच त्या काळात शेतकऱ्याबद्दल पण त्यांनी त्यांना म्हणजे त्या कशा म्हणजे एक माया प्रेम म्हणतात ना सगळं त्यांच्या ठाई असल्यामुळं शेतकऱ्यांबद्दल त्यांना खूप हे होते. त्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांना विहिरी तलाव उपलब्ध करून जे शेतकऱ्यांना म्हणजे ज्या त्यांच्या नुकसानाला करत होते कर ते सुद्धा त्यांनी रद्द केले आणि त्यांचं कसं चांगलं जीवन राहील यासाठी त्या प्रयत्न. आजही आपल्याकडे शेतकऱ्यांसाठी एवढा म्हणजे किती लोक आत्महत्या वगैरे करतात, म्हणजे त्या काळाचा आपण आदर्श घे हे विचार किमान आपण आज तरी आचरणात आणू शकतो. तसेच त्यांनी मंदिरे बांधली, जे आपल्या महाराष्ट्रात जेवढे हिंदूंचे मंदिरे आहेत ते त्यांनी त्यावेळी बांधलेत आणि जीर्णोद्धार केलेत, जे जेणेकरून त्यांनी आपल्या लोकांना धार्मिकतेचा पण संदेश दिलेला आहे. अशा रीतीने त्या आत्ता ज्या चोऱ्या मोऱ्या होतात तेव्हा सुद्धा चोर दरोडेखोर होते त्या काळी, तर त्यांनी काय करावं? आत्ता आपण कधी ऐकलंय का असं की चोरांसाठी काय उपलब्ध केले? नाही कधी. पण त्या काळी त्यांनी चोर तर त्यांच्या त्यांना बोलवून त्यांचं समुपदेशन त्यांना त्यांना चांगले विचार सांगितले आणि त्यांना ज गायी आणि शेती देऊन उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करून दिलं. अशा पद्धतीने त्यांचं ते परिवर्तन केलं आणि त्यातूनच जर एखादा तसा नाही सुधारला तर त्याला तोफेच्या त्याचा असा त्यांचा करार होता. म्हणजे असं म्हणजे शिवाजी महाराजांच्या नंतर चांगलं कर्तृत्व असेल तर फक्त अहिल्याबाई होळकरांचंच. खरंच मला एवढंच वाटतं की त्यांचा आपण खरंच इतिहास बघायला पाहिजे आणि या पुरस्कारच्या निमित्तानं आपण त्यांची जयंती किंवा त्यांचे विचार आपले पुढे पाहिजे. पण मी एवढंच सांगेन की सूर्य चंद्र आहेत जी जोपर्यंत तोपर्यंत अहिल्याबाई होळकरांच्या कार्याला कधी अंत नसणार आहे आणि त्यांचा विचार आपण खरंच आचरणात आणलं पाहिजे, ती काळाची गरज आहे. तेवढे बोलून मी थांबते.
मी सुजाता प्रल्हाद पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे यांनी सगळं केलं, पण माझा इतका अभिमान आहे की माझ्या सासऱ्यांनी जी समाजसेवा केली तीच मी पुढं करतोय, किंवा जास्त त्यांनी केलं तेवढं काही मला येणार नाही. आणि यांच्या म्हणजे माझ्या जीवनात बरेच अडथळे आले, पण ते पार करून किंवा सामाजिक सेवा करून हा मी पुरस्कार मिळवला आहे. त्यामुळे गावात भांडणं असू द्या किंवा काही पण असू दे, काय असेल ते माझ्याजवळ असतं ते की समस्या सोडवण्याचं काम मी करते. मी पहिल्यांदाच बोलायला पुरस्कार दिला याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी आभार. अहिल्याबाई होळकर पुरस्कार हा आम्हाला दिल्याबद्दल सगळ्यांचं पंचायत पंचायत पंच ग्रामपंचायतीतर्फे आभार मानते.
अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिदिनानंतर जो हा पुरस्कार खरंच जे निर चालू केलेला आहे त्यामुळे एक एक असं फील होतं आहे की कुठेतरी आपल्या कामाची दखल घेतली जाते आणि हा कार्यक्रम आयोजन करून आणि प्रत्येक गावातल्या महिलेला, असं नाही की तालुका जिल्हा स्तरावर आहे कुठं ते एका व्यक्तीला, तर त्यामुळं काय प्रत्येक गाव गावातील व्यक्तीला त्याचं बळ मिळणार आहे आणि या पुरस्काराने आम्हाला अजून कामाची ऊर्जा मिळते आणि अशा त्यामुळे आमचा एक आत्मविश्वास पण वाढतो आहे. त्यामुळे शासनाचे तसं आमच्या तांदवाडी गावच्या ग्रामपंचायतीचे मी मनपूर्वक आभार मानते हा पुरस्कार दिल्याबद्दल. Thank you.
Holkar पुरस्काराने सन्मानित करण्याचा संकल्प महाराष्ट्र शासनानं जो आयोजित केलेला आहे त्याची प्रचिती म्हणून गावांतर्गत या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमामधून सरपंच, त्याची सत्कार कमिटी यांच्या वतीनं हा महिला अहिल्यादेवी होळकर पुरस्कार प्रदान करण्याचं औचित्य या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. एक आदर्शवत महिलेचा पुरस्कार ज्यांच्या वाट्याला येतो त्याचं जे भाग्य लाभतं हे अलौकिक आहे आणि असेही भाग्य ज्यांना ज्यांच्या या वाट्याला आलं त्यामध्ये सन्माननीय आजच्या ज्या पुरस्कार विजेता महिला आहेत या सर्वांचं मी माझ्या पंचायतीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील जीवनाला बळकटी येवो, त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श राहो आणि आपलं जीवन यथार्थ करण्यामध्ये त्यांचा नामोल्लेख ठरावा, त्यांचा नावलौकिक या महाराष्ट्रामध्ये आणि वैयक्तिक जीवनामध्ये दूरवर जावा अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. मी पंचायतीच्या वतीनं या ठिकाणी आमच्या सरपंच अलका काळे, डेप्युटी सरपंच शशिकांत पाटील, संजय कांबळे, दीपक पडळकर यांच्या सर्व उपस्थितामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी या ठिकाणी घोषित करतो. या मिळालेल्या संधीचा या महिलेने लाभ घेऊन आपलं कर्तृत्व, आपला संसार अतिशय नीटनेटका आणि आदर्शवत करावा हीच अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.